उ, ए. नुसतं असं, नुसतं एक कानाला हात लावायचे. ए. आता नंतर
I
I,
I
I, A, I, O, आ असं आहे, बरोबर का? त्यासाठी उकळणी काढा म्हणलो मी.
हा हा I I I हो सर, चौदा खडे सर.
चौदा खडीनुसार.
I.
हा, चौदा खडीनुसार या. हे झालं. मग आ कसं येणार आता? आता सांगा इथं. यांचं काय येणार इथं? अ, अ आणि डोक्यावर टोपलं घेतल्यासारखं हे असं करायचं नुसतं.
चंद्राकार. चंद्राकार.
आ. काय झालं हे? आ. आता इथे आय ठोका. आय आयरन आयरनवर ठोकतो ना आपण. ही अशी ऍक्शन उजव्या बाजूला म्हणजे आहे. कोणाकोणाकडे आहे लक्षात ठेवा. आय कोणाकडे आहे? आहे हे. ओके, लक्षात ठेवा तुम्ही. हा, नंतर काय येते? ओ. फक्त काय नाही, ओ जर घेतल्यासारखी ऍक्शन करायचं नुसतं असं धरून असं करा, थोडं वाकायचं आहे. हे वाकणं महत्वाचं आहे बरं का, याच्या संलग्न दुसरं आहे पुन्हा. हे ओ, नुसतं असं करून वाकायचं नुसतं ओ. नंतर आ. आता इथं तसंच आहे, हे असंच आहे, म्हणजे असं आ आणि आ, हे आ आणि हे अर्धचंद्र आ. आता औ. सगळ्याला तोंड पाडा, एकदा तरी गोळी खालीच तुम्ही, औषध खाले की नाही? आऊ नुसतं असं करायचं. औषधाचं म्हणतो पण ती ऍक्शन आली सलग. आऊ. आता आम नुसतं असं करायचं आहे. हे दोन हात आहेत ते बाजूला नेऊन नुसतं असं ठेवायचं आम आणि आहा. हेच ऍक्शन फक्त थोडीशी उडी मारायची. अम आहा, हे अम, हे आहा. आता बघा, अ आ इ ई उ ऊ ए आ, अजून ऐ ओ आ औ अम आ. हे असं सलग म्हणतील ते, सलग फार ज्ञपर्यंत म्हणणार गेलं तर चॅलेंज आहे आपलं. आता एक विद्यार्थी म्हणतात सलग सलग अ ते ज्ञपर्यंत रू त्र श्र ते सलग एका दमात म्हणतात मुलं. टाइम लावलं तर ते टाइम सुद्धा आपण कव्हर करू. कमी टाइम मध्ये कोण मिळालं मिळालं म्हणलं त्याला पारितोषिक कमी टाइम मध्ये जे म्हणलं न चुकता सलगपणे. आता समोर काय ते क. आता ते कमळ मुमळ काय म्हणायचं नाही, क कप्पाच राहते का नाही? चहा पिल्याची ऍक्शन असं धरायचं. आता इथं बघा, याच्या संबंधानं दुसरंच आहे अजून. हे अशी धरतो आपण आणि हळून न्यायचं.
फुंका मारा.
चहा पिल्यासारखे ऍक्शन करायचे. क ही ऍक्शन म्हणजे कशाची? क. ख हे फळा. ख असं केलं की झालं संपलं. ख ग कापा गवत, गवत धरल्याची ऍक्शन आणि अशी करायची. हे झालं ग. घ फक्त डोक्यावर असं. बघा ज्याच्या ज्याच्याकडे उठणार आहे बरं इथं ऍक्शन करायला उठणार आहे पुन्हा. घ नंतर क ख ग घ.
न.
क झालं, ख झालं, ग झालं, घ झालं. वाङ्मयातला हो,
वाङ्मयातला.
फक्त असं करून असं म्हणतो का नाही आपण? त्याच्या उच्चारामध्ये ती मॅच होतात. वाङ्मयातला. ओके.
च च
आता च, आता इथं बघा क आणि च इथं थोडस गफलत होते. क ला कसं केलं मी ऍक्शन असं करायचं नाही, हे दोन बोट असे आहेत आणि हे असं चाप हळूवार आहे. चला मात्र मात्र चमच्यासारखं असं करायचं. हे चमचा असं घुसवायचं आहे त्या पोह्यामध्ये, असं करून हे असं करायचं. झटका इथं, इथे झटका, असं एक झटका, हे असं आणि असं.
दोन झटके.
हे च चमच्याचं इथे येणार आहे.
झटका.
छ पावसाळा सुरू झालाय, धराली छत्री, हे उजवा हात वर डावा हात खाली, असं उजवीकडे. छ च छ ज, हे ग्लास, हे जग, भरा पाणी. च तिथे एक ऍक्शन आली होती बघा तुझ्यामध्ये आली होती का? ती केली ना. हे ज म्हणजे हे ग्लास, हे जगाने पाणी ओतायची ही ऍक्शन. ज च छ ज झ. आता इथं झ ला बघा, ओजेवाल्याचं आणि झ थोडस मिळतं जुळत आहे. ओजेवाल्यामध्ये आपण काय केलं, थोडस वाकलो असं असं, पण झ मध्ये वाकायचं नाही, तर हे टच या कपड्याला करून झग्याला करून हे नुसतं असं वर करायचं, हे असं टच झालं पाहिजे आणि हे शर्ट किंवा फ्रॉक असं वर झालं. हे झ. हा, त्याच्या समोर जे आहे ते काही कामाला येणार, ते काही घेतलं नाही आपण, कुठेही आलं नाही,
ट.
ते आलं नाही, ते कुठंच आलं नाही माझ्या याच्यात शिकवण्यात. चौथीमध्ये मला कुठंच आलं नाही ते, त्याच्यामुळे मी ते ते वगळलेलं आहे, त्याला घेतलंच नाही. आता पुन्हा ट, टरबुजाचं ट तुमच्याकडे आहे, हे ट टरबुजा म्हणजे पोटाच्या टरबूज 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 टरबुजाचं.
ट.
आता गुरुजीचा टरबूज असेल तर ते पोरं कुठे फळा मारतात, असं केलं की ते अजून हेल्दी दिसते असं. हे ट, हे ठ, ठशाचं ठ, इकडे धरून मारायचं, इकडे नाही. लेफ्टी असेल तर असं मारतात. ठ ड, डमरूचं ड, ट ठ ड ढ ढ, ढगाचं ढ, न बाणाचं न, इकडून बाण.
काढला अशी इकडे बांध धरतो ना आपण, इकडून काढू असं लावतो ना, हे न इकडची बाण अशी काढल्यासारखी अक्षर न त ध द ध न प. आता काय ना प
आ न नळाचं काय आहे सर? न नळाचं कसं आहे?
नाही, ते समोर आहे ना.
न बाणेच झालं.
नाही ना, प आता काय झालं आपलं? ड ठ ड ढ न झालं.
हम्म.
आता काय ना त थ द ध.
त त येते
या सगळ्या उजळणी काढून बसा म्हणलं मी तुम्हाला.
सर. न बाणे झाल्यावर त येते.